नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D marathi चॅनलवर. आजचा विषय आहे जगातील सर्वात रहस्यमय आणि शक्तिशाली कथा, श्रीमान नारायण विष्णूंचे दहा अवतार. दशावतार हे फक्त धार्मिक कथा नाहीत, हे आहे मानव जातीच्या उत्क्रांतीचे, विज्ञानाचे आणि भविष्याचे ब्ल्यूप्रिंट. डार्विनने जे सांगितलं होतं ते हजारो वर्षांपूर्वी आपल्या पुराणातही सांगितलं होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रत्येक अवतारामागचे खरे आणि वैज्ञानिक रहस्य, प्रत्येक अवतार काळात झालेल्या खऱ्या घटना आणि शेवटचा कल्की अवतार तो कधी येणार. तर मित्रांनो, लाईक बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. त्याआधी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की करा. एक मत्स्य अवतार. सतयुगात प्रचंड महाप्रलय आला होता. सगळेजण पाण्यात बुडालं. राजा सत्यव्रत म्हणजेच मनु नदीत हात धुत होते, तेव्हा एक छोटासा मासा त्यांच्या कमंडळात उडी मारतो आणि म्हणतो, मला वाचवा. मनु त्याला घरी घेऊन जातात. मासा दिवसेंदिवस मोठा होत जातो. शेवटी समुद्रात सोडतात, तेव्हा तो मत्स्यरूपी विष्णू प्रकट होतात आणि सांगतात, सात दिवसात महाप्रलय येईल, एक नाव तयार करा. वशिष्ठ ऋषींच्या मदतीने सात ऋषी आणि सर्व प्राण्यांचे बीज घेऊन बसा. वैज्ञानिक रहस्य. दहा बारा हजार वर्षांपूर्वी शेवटचा हिमयुग संपला. समुद्र पातळी अचानक एकशे वीस मीटर वर आली. जगातील नव्वद टक्के पाणी जमिनीत गेले. नोहाची बोट, गिलगमेशाची कथा, भारतातील मनु मत्स्य कथा, सगळ्याचं मूळ घटना एकच. मत्स्य अवतार म्हणजे जलचर ते उभयचर जीवनाची पहिली पायरी. डार्विनच्या उत्क्रांतीत पहिला टप्पा आहे मासे. दोन कूर्म अवतार. दुसरा अवतार कासव. समुद्रमंथन, देव आणि दानव अमृतासाठीच ढवळतात. मन मंदर पर्वत बुडू लागतो, तेव्हा विष्णू कासव रूप धारण करतात आणि पर्वत त्यांच्या पाठीवर स्थिर होतो. वैज्ञानिक रहस्य. प्राचीन काळी पृथ्वीच्या टेक्टॉनिक प्लेट्स खूप अस्थिर होत्या. कासव हे प्राणी करोडो वर्षांपूर्वी पृथ्वीवर आहेत. त्यांची पाठ अतिशय मजबूत असते.
कूर्म अवतार दाखवतो स्थिरता, संयम आणि पृथ्वीला आधार देण्याची शक्ती. तीन, वराह अवतार. तिसरा अवतार आहे डुक्कर म्हणजेच वराह. हिरण्यक्ष नावाचा राक्षस पृथ्वीला पाताळात घेऊन जातो. विष्णू प्रचंड वराह रूप धारण करतात, हिरण्यक्षाचा वध करतात आणि दातांवर पृथ्वी उचलून बाहेर काढतात. वैज्ञानिक रहस्य: पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती स्थिर होण्यापूर्वी खूप मोठे भूकंप, ज्वालामुखी होत होते. डुक्कर हे प्राणी जमिनीखाली खूप खोल खणतात. वराह अवतार म्हणजे जमीन स्थिर करणारी शक्ती. उत्क्रांतीतही जलचरानंतर सरपटणारे प्राणी, मग सस्तन प्राणी, डुक्करासारखे प्राणी त्यातले महत्वाचे. चार, नरसिंह अवतार. हिरण्यकशिपूचा वरदान, ना माणूस मारू शकेल ना प्राणी, ना दिवसा ना रात्री, ना घरात ना बाहेर. प्रल्हाद भक्त आहे, त्याला वाचवण्यासाठी विष्णू स्तंभातून नरसिंह रूपात बाहेर पडतात. संध्याकाळी दारात बसून नखाने हिरण्यकशिपूचा वध करतात. रहस्य: हा अवतार दाखवतो नियमांचे लिपून शोधून अन्यायाचा नाश करता येतो. क्रांतीही याच काळात माकडापासून मानवाने संक्रमण केले होते. अर्ध प्राणी अर्ध माणूस. पाच, वामन अवतार. पाचवा अवतार आहे ठिंगले ब्राह्मण. बलिराजा अतिशय दानशूर पण अहंकारी. वामन रूपात विष्णू तीन पावलांसाठी जमीन मागतात. पहिल्या पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात आकाश व्यापतो, तिसरे पाऊल बलीच्या डोक्यावर ठेवून पाताळात पाठवतात. रहस्य: अहंकार कितीही मोठा असला तरी तो एका क्षणात खाली येतो. वामन हे ठिंगणे असले तरी त्यांची शक्ती अनंत, बुद्धी आणि विनयाची विजय आहे. सहा, परशुराम अवतार. सहावा अवतार क्रोध आणि न्याय. क्षत्रिय एकवीस वेळा पृथ्वीवरून नष्ट करतात, कारण ते अत्याचारी झाले होते. जगदमुनी ऋषींच्या गायीवरून कार्तवीर्य अर्जुनाशी युद्ध. आई रेणुकाच्या शिरच्छेदानंतर परशुरामांचा प्रचंड क्रोध. रहस्य: जेव्हा समाजात अन्यायाची हद्द होते तेव्हा क्रोधही धर्म बनतो. हा पहिला अवतार जो पूर्णपणे मानवी शरीरात आहे पण ब्रह्मास्त्र वापरतो. म्हणजेच प्राचीन काळी अन्न वस्त्रे होती का?
सात श्रीराम अवतार. सातवा अवतार मर्यादा पुरुषोत्तम. रामायण तुम्हाला माहीतच आहे, पण रहस्य, राम हे आदर्श माणूस आहे. पिता आज्ञा, पत्नी भक्ती, योग्य वागणूक. रावण हा महापंडित होता, पण अहंकाराने नाश पावला. आठ श्रीकृष्ण अवतार. आठवा अवतार पूर्ण अवतार. गीता, महाभारत, रासलीला, सुदर्शन चक्र. कृष्ण म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य तदा तदमस्य समाजस. हा एकमेव अवतार बालपणापासून मृत्यूपर्यंत पूर्ण दाखवला गेला. आठ बुद्ध अवतार. नववा अवतार गौतम बुद्ध. पुराणात बुद्ध अवतार का? कारण त्या काळी लोक यज्ञयागात प्राण्यांची हत्या करत होते. विष्णूंनी बुद्ध रूप घेऊन अहिंसा आणि करुणा शिकवली. दहावा अवतार कल्की अवतार. दहावा आणि शेवटचा अवतार कल्की, जो अजूनही यायचा आहे. शंभर गावात विष्णू यश आणि सुमती यांच्या घरी कल्की जन्म घेते. देवदत्त नावाची घोडे खडक घेऊन जगात संपूर्ण अधर्माचा नाश करते. कलियुगाचा शेवट चार लाख सत्तावीस हजार वर्षांनी होईल, म्हणजेच अजून चार लाख सव्वीस हजार सातशे वर्ष बाकी आहे. पण काही संत सांगतात, कल्कीचे बीज आता निर्माण होत आहे. जेव्हा पृथ्वीवर धर्म दहा टक्के राहील तेव्हा कल्की येईल. मित्रांनो, दशावतार हे फक्त कथा नाही, हे आहे मानवाच्या प्रवासाचे, विज्ञानाचे आणि अध्यात्माचे अद्भुत मिश्रण. तुम्हाला कोणता अवतार सर्वात जास्त आवडतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत जय श्री कृष्ण, जय भोलेनाथ, धन्यवाद.